नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय नवमी ग्रँड रेस्टो बारला. तर हे लोकेटेड आहे खराडी बायपासच्या इथं, Chandan Nagar च्या इथं. तर इथं आपण ट्राय करायला आलोय खास सी फूड. तर यांचं हे नवमी ग्रँड हे खास सी फूडसाठी भरपूर प्रसिद्ध आहे आणि हे ऑलमोस्ट म्हणजे 12 तास ओपन असतं, रात्रीचे 12पर्यंत हे ओपन असतं. हे रेस्टो बार आहे, सो इथं ड्रिंक्स हे अवेलेबल आहे, बिअरपासून स्कॉच, विस्की हे सगळं अवेलेबल आहे इथं. तर आता आपण आज जाणार आहे, सी फूड ट्राय करणार आहे आणि ऑल्सो ते त्यांची मॉकटेल आहे ते आपण ट्राय करणार आहे. तर let's go. Ambience बघायला विसरू नका, खरंच खूप छान ॲम्बियन्स आहे, डिसेंट ॲम्बियन्स आहे. Let's go. मित्रांनो, आता आपण आलोय नवमी ग्रँडमध्ये आणि नवमी ग्रँड रेस्टो बारमध्ये आता आपण ट्राय करणार आहे थोडे सी फूड्स आणि ऑल्सो नॉनव्हेज डिशेस. तर सी फूडमध्ये आपण खास घेतले तवा सुरमई फ्राय, हे बघा. त्यानंतर त्यासोबत जे आपण घेतो अप्पन डोसा, जे खास ग्रेव्हीसाठी खाण्यासाठी आहे, हे चिकन घसा. तर याच्यासोबत आपण हे ट्राय करणार आहे. आणि ऑल्सो एक वेगळ्या पद्धतीचं मी तुम्हाला ते स्मोकचं दाखवलं असेल, तर हे आहे त्यांचं कबाब, मदिरा कबाब, चिकन मदिरा कबाब. ऑल्सो इथं दोन मॉकटेल्स अवेलेबल आहे, तर म्हणजे आपल्याला दिले ट्राय करायला, हे black beauty and also watermelon. तर आता आपण हे रिव्ह्यू करणार आहे. मी पहिले हे सर्विंगमध्ये काढून घेतो प्लेटमध्ये, त्यानंतर मग आपण हे ट्राय करणार आहे. तर खरंच खूप भूक लागली आणि सी फूड आणि ऑल्सो चिकन हे माझं खूप फेवरेट आहे. तर आपण ऑल्सो बटर रोटी मागवली, तर हे नंतर आपण ते त्यासोबत ट्राय करणार आहे. आता आपण सर्विंगमध्ये प्लेटिंग घेऊ. तर मित्रांनो, आता आपण सर्विंग करून घेतली आहे आणि त्यानंतर आता मी फक्त तुम्हाला रिव्ह्यू देणार आहे आणि सिम्पल, शॉर्ट अँड सिम्पल आपण बघणार आहे की हे नवमी ग्रँड रेस्टो बारचं टेस्ट कशी आहे. तर पहिले आपण मॉकटेल ट्राय करूया. ते आहे ब्लॅक ब्युटी, फ्रेश बनवले माझ्यासमोर. रिफ्रेशिंग. सोड्याची टेस्ट जास्त येते, पण मला जास्त करून वॉटरमेलन जास्त आवडतं, एवढं ठीकठाक आहे. रिफ्रेशिंग, एकदम रिफ्रेशिंग. तर मॉकटेल तर हे होतच असतील. मेन ट्राय करूया जे आपण खास आलो आहे त्यांच्यासाठी, सी फूड अँड ऑल्सो जे चिकनचे डिशेस आहे त्यांचे, हे ट्राय करणार आहे आपण. तर हे कबाब, मदिरा कबाब. तर गाईज, हे आता हातात घेताना बघा किती सॉफ्ट झाले, परफेक्टली कुकड आहे, परफेक्टली तुकडे होत आहे त्याचे. Let's try with हरी चटणी.
वाव वाव, खरंच खूप छान. चिकन हे परफेक्टली कुक्ड आहे. हे बघा, आरामात इझिली कट होतंय आणि बटरी टेस्ट आहे. एक नंबर, एकच नंबर. चला पुढे जायचं आपल्याला. पण स्टार्टर हे खरंच खूप छान आहे. वाव, हे बघा, खूप चांगल्या पद्धतीने कुक झाले, ज्युसी आहे आणि हेवन आहे. खरंच खूप छान. 10 आउट ऑफ 10 देईल मी, 100 आउट ऑफ 100 देईल. जर इकडं आलात तुम्ही आणि स्टार्टर ट्राय करायचं असेल तर गो विथ दिस. खरंच खूप छान चिकन आहे. स्टार्टर कबाब मदिना. त्यानंतर यांनी आपल्याला दिलंय सुरमई तवा फ्राय. वाव, टेक्स्चर बघा याचं. आणि आता आपण हे ट्राय करणार आहे. वाव, कोटिंगवर जे मसाला यूज केलाय हे प्रॉपर ब्लेंड झालंय आतपर्यंत आणि ज्या पद्धतीने हे कुक झालंय, वाव. जर तुम्ही सी फूड लवर असाल ऑर नॉनव्हेज लवर असाल तर यार ही जागा खरंच तुमच्यासाठी छान आहे. व्हेज पण फूड अवेलेबल आहे इथं. मी सजेस्ट करेन नॉनव्हेजसाठी तुम्ही ट्राय करा. रेस्टो बार आहे, ड्रिंक्स आणि हे सगळं क्वालिटी. मी सी फूड जास्त खात नाही, पण जर नवीन असेल तर सी फूड ट्राय करायला हरकत नाही. तवा सुरमई fry. Let's try chicken गिसा म्हणून त्यांची ग्रेव्ही आहे आणि हे जे आपण डोसा असतं त्यासोबत आपण ट्राय करणार आहे. बटर रोटी मी अजून ऑर्डर केली आहे, पण let's try with authentic dish. हे मोस्टली मी रेफर नाही करत, पण चिकनच्या सोबत जी टेस्ट येते त्या ग्रेव्हीसोबत, वाव. तर जर रिव्ह्यू द्यायचा असेल गाईज तर from my end 10 out of 10 for sea food and food and also. हां, आता आपण बटर रोटी बटर नान हे मागवलेलं, त्याच्यासोबत एकदा ट्राय करू. ग्रेव्ही घेऊन बघू की ही खरंच कशी लागते. आणि मी असा माणूस आहे की मी मोस्टली ट्राय करतो विथ बटर रोटी.
Appam dosa तर चांगलं आहे, पण जर तुम्ही नान और रोटीसोबत गेले, टॉप नॉच क्वालिटी आहे, टॉप नॉच. हे कारण एकदम बटरी टेस्ट आणि जे ते चिकनचं टेस्ट आहे अतिशय सुंदर, म्हणजे मी कंट्रोल नाही करू शकत. या पद्धतीनं जेवण सर्व झालं आहे आज. ब्लेड. So review time. जर तुम्ही खराडी बायपासच्या इथं असाल, Chandan Nagar ला असाल, मेन रोडवरच आहे, अंडरग्राऊंड सिटिंग आहे यांची. टॉप नॉच आहे. फूडची क्वालिटी खरंच खूप टॉप नॉच आहे. ऑल्सो त्यांच्याकडे ड्रिंक्स हे अवेलेबल आहे, बियरपासून हे ते ड्रिंक्स त्यांच्याकडे अवेलेबल आहे, स्कॉच, विस्की सगळं. पार्टी प्लेस आहे, फॅमिली प्लेस आहे. तर दोन सेक्शन आहे, इथं फॅमिली असेल तर फॅमिलीच्या सेक्शनमध्ये मी बसतोय, पार्टी सेक्शन त्या साईडला आहे, बाहेर गार्डन सेक्शन आहे. But food is top notch आणि अफोर्डेबल प्राइसिंग आहे, एकदम अफोर्डेबल प्राइसिंग आहे. नवमी ग्रँड हे रेस्टो बारचं नाव आहे अँड ऑल्सो लोकेशन मी शेअर केले. तर इकडे येत असाल तर यार नक्की या, माझं नाव मेन्शन करा, Rohit Pardeshi फूड ब्लॉग्स बघून आले और मराठी फूड ब्लॉगर. नवीन ब्लॉग्स येत असतील, पण खरंच सी फूड ट्राय करायचं असेल और चिकन टॉप नॉच आहे, तर इथे या, नक्की व्हिजिट करा. अँड भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ह्यांच्याकडे हे ड्रिंक्स पण अवेलेबल, मॉकटेल्स पण अवेलेबल आहे. जर तुम्हाला ट्राय करायचे तर इथं भरपूर व्हेरियंट्स आहे, पण for me food was top notch. तर या इकडं माझं नाव मेन्शन करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. For now guys, bye.